दोन आजचं कुठे?
नमस्ते बाबा.
नमस्ते.
काय तुमचं नाव?
कैलास मानकर.
तुमची जोडी तर बघून मी मला तुमचं स्टॉलला यावंसं वाटलं.
हां.
तुम्ही आज आमच्यासाठी काय बनवणार?
उत्तप्पा बनवणार.
अच्छा, उत्तप्पा, मसाला उत्तप्पा.
हो, मसाला, कांदा, टमाटे वगैरे टाकून मग.
काय बात करताय ना!
हो, कोथिंबीर, कांदा, टमाटा.
बाबा, तुमचं गाव कुठे? तुमचं गाव?
पानशेत राहणार, राहणार धारीपाटा, सिंहगड रोड.
अरे वा. आणि मी ऐकलं तुमचं स्टॉल पण आहे.
आणि हो, स्टॉल आहे माझा, डोशीची गाडी असती.
12 महिने का?
अभिरुची त्रिमूर्ती हॉस्पिटल शेजारी.
12 महिने?
12 महिने असती. रोज संध्याकाळी 5 ते 10 माझी गाडी असते.
काय काय टाकलं आपण?
लोणी.
कांदा टोमॅटो लोणी.
कांदा टमाटो लोणी, आंबारी लोणी, आंबारी मसाला, कांदा मसाला, अंबारी कांदा मसाला
अरे वा.
मसाला.
मग तुमचा जो स्टॉल आहे 12 महिने चालतो, तो किती जुना आहे?
तो मला गेले 12 वर्ष लावतोय मी.
अच्छा, जेव्हा तुम्ही चालू केलता तेव्हा किती होता लोणी डोसा?
हा, तवा हा, तवा 30 रुपये होता, आता 50 रुपये आहे.
जेव्हा तुम्ही सुरुवात केली?
सर्वसामान्य लोक खाते, हायफाय लोक माझ्याकडे खात नाहीत.
अरे वा.
गोरगरीब लोक
गोरगरिबां लोकांना खातात, त्यामुळं 40 रुपये, 50 रुपये मी डोसा देतो.
सेवा आहे तुमची एक प्रकारची सेवा देत आहे, सेवा.
हा, सेवा आहे माझी सेवा. हा डोसा आमच्याकडे दुसरीकडं 70 रुपये, 80 रुपये आहे, कारण बसायला तिथं टेबल खुर्च्या असतात. हे आपण एक्झिबिशनमध्ये लावतो. ऐकायला जात आहे.
काय बोलला आजी?
काय झाला आता आपला उत्तप्पा तयार. बटाटा भाजी चटणी, बटाटा भाजी चटणी असं देतो आम्ही. अजिबात नाही, चव तर बदलणारच नाही.
प्रेमाने बनवलंय, प्रेमाने बनवलं, ही मोठी गोष्ट आहे.
<laughs> तिखट लागलं तर जास्त टाकून देतो, लाईट टाकतो, कारण लहान मुलं वगैरे खातात, काही लोकांना चालत नाही, काही चालत नाही, त्यामुळं.
हो, आम्ही तिकडे खातो मस्तपैकी.
मंडळी, ट्राय करूया मानकर कुटुंबाचा हा
हा, मस्त.
उत्तप्पा मसाला डोसा.
परत लोणी टाकतो, परत लोणी टाकतो.
अरे, लोणी परत टाकलं. आणि मंडळी, हा मानकर कुटुंबाचा मसाला उत्तप्पा डोसा ट्राय करूया.
सेपरेट. आणला सिलेंडर. धायरी फाटा, अभिरुची, वडगाव ब्रिज पास केल्यानंतर धायरी फाटा लागतो. अभिरुची ब्रिज, अभिरुची ब्रिजच्या लेनमध्येच माझी डोशाची गाडी असते.
अच्छा अच्छा, टायमिंग काय असतो?
त्रिमूर्ती चौक, त्रिमूर्ती हॉस्पिटल. संध्याकाळी 5 ते रात्री 10पर्यंत
या टायमाला तुम्हाला इथे काकांनी सांगितलेल्या ॲड्रेसवर डोसा मिळेल.
डोसा डोसा मिळेल.
अवश्य ट्राय करा मंडळी.
कोणाला तिथं विचारलं मानकर डोसा.
आणि पानशेतचा माणूस आहे, मेहनती माणूस आहे, मेहनती कुटुंब आहे मानकर कुटुंब.
हो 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 हो, ट्राय करायचं.
शेअर करायचा ना व्हिडिओ आणि यायचं, ट्राय करायचं. स्वस्तात मस्त.
स्वस्तात मस्त, 40-50.